ना पूछो ज़माने से हमारी क्या कहानी है, ना पूछो ज़माने से हमारी क्या कहानी है, हमारी पहचान बस इतनी है कि हम सब हिंदुस्तानी है, कि हम सब हिंदुस्तानी है. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग, मान्यवर पालक आणि माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, भारत भारत हा अनेक सण आणि उत्सवांनी सजलेला देश आहे. परंतु या सर्वात आजचा दिवस खास आहे, कारण आज उत्सवांचा उत्सव आहे, या महान राष्ट्राच्या स्वातंत्र्याचा उत्सव आहे. पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिवस आहे. या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे मनोगत आपल्या समोर सादर करतो. मित्रांनो, आजच्याच दिवशी एकोणावीसशे सत्तेचाळीस साली आपला देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. दोनशे वर्षांच्या काळोख्या रात्रीतून स्वातंत्र्याची सोनेरी पहाट झाली. स्वतंत्र भारत हे राष्ट्र जन्माला आले. या दोनशे वर्षांच्या काळात आपले अनेक पूर्वज पारतंत्र्यात जन्मलेत आणि पारतंत्र्यातच मरण पावलेत. परंतु मित्र हो, आपण भाग्यवान आहोत, कारण आपण हा स्वातंत्र्याचा सोनेरी सूर्य पाहिला. परंतु काळ रात्रीच्या गर्भात लपलेला हा स्वातंत्र्याचा सोनेरी उषःकाल घडवून आणण्यासाठी आपल्याला रक्तरंजित संघर्ष करावा लागला. हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक महान नेत्यांनी आणि स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, स्वातंत्र्यवीर सावरकर अशा असंख्य स्वातंत्र्य सैनिकांनी आपला भारत देश स्वतंत्र करण्यासाठी आपल्या सर्वस्वाचा त्याग केला. त्यांच्या पराक्रमाने आणि बलिदानानेच आज आपण स्वतंत्र भारतात श्वास घेत आहोत. महात्मा गांधींनी अहिंसेच्या मार्गाने स्वातंत्र्य लढा दिला. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेना स्थापन करून ब्रिटिशांशी लढा दिला. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यासारख्या अनेक क्रांतिकारकांनी आपल्या तारुण्यातच भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली आणि हे बलिदान देताना त्यांच्या ओठांवरचे शब्द होते, लिख रहा हूँ अंजाम जिसका कल आगाज आएगा, लिख रहा हूँ अंजाम जिसका कल आगाज आएगा, मेरे लहू का हर एक कतरा इनकलाब लाएगा, इनकलाब लाएगा. अशा अनेक वीरांचा संघर्ष, त्याग आणि समर्पणाची आठवण करण्याचा आजचा दिवस आहे. मित्र हो, गेल्या पंच्याहत्तर वर्षांच्या स्वातंत्र्याच्या काळात आपल्या राष्ट्राने अनेक युद्धे लढलीत. भारतीय सेनेने आपल्या या स्वातंत्र्याची शत्रू राष्ट्रांपासून रक्षा केली. काही जवानांनी प्रसंगी प्राणांची आहुती दिली. देशांतर्गत नक्षलवाद आणि दहशतवादाविरोधात लढताना सेनेतील आणि पोलीस दलातील कितीतरी जवान शहीद झालेत.
त्या भारतभूमीच्या वीर सुपुत्रांना नमन करण्याचा आजचा दिवस आहे. मित्र हो, आपल्या स्वातंत्र्याच्या लढ्यातून आपण शिकलं पाहिजे की एकता, सहकार्य आणि समर्पणामुळेच आपण कोणत्याही आव्हानांचा सामना करू शकतो. आजच्या दिवशी आपण आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाचे स्मरण करूयात आणि त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊयात. आपल्या देशाला स्वच्छ, हरित, सुरक्षित आणि प्रगतशील बनवण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम करूयात. चला, एक नवीन भारत घडवूयात, जिथे सर्वांच्या स्वप्नांना पंख असतील, सर्वांच्या संधी समान असतील आणि सर्वांचा विकास एकत्रितपणे होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.